बुलढाणा जिल्ह्यात अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्यानंतर शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी पाहणी दौरा करत शासनाच्या भूमिकेवर जोरदार टीका केली आहे. सरकारच्या मानगुटीवर बसल्याशिवाय थांबणार नाही असा संतप्त इशाराही त्यांनी दिला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर, लोणार आणि सिंदखेडराजा तालुक्यांमध्ये ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेतीचे प्रचंड नुकसान झाले. अनेक शेतजमिनींवर मातीचा थर वाहून गेला, विहिरी कोसळल्या, पिके वाहून गेली. अशा भीषण स्थितीमुळे शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत सापडला आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दोन दिवसांत प्रभावित भागांचा दौरा करत पीडित शेतकऱ्यांची भेट घेतली. ते म्हणाले, गेल्या तीन वर्षांपासून शेतकऱ्यांना भाव नाही, कर्जमाफी नाही, बँका कर्ज देत नाहीत आणि आता निसर्गाचा मारही सहन करावा लागतोय. तुपकरांनी सरकारला थेट इशारा दिला आहे, सरकारच्या मानगुटीवर बसल्याशिवाय थांबणार नाही. शेतकऱ्यांची अवस्था चक्रव्यूहमध्ये अडकलेल्या अभिमन्यूसारखी झाल्याचे त्यांनी सांगितले. तात्काळ पंचनामे करा, शंभर टक्के भरपाई द्या आणि दुबारा पेरणीसाठी मदत द्या, अशी ठाम मागणी त्यांनी केली आहे. सरकारकडून केवळ आश्वासने मिळत आहेत पण कृती नाही, असं तुपकरांचे म्हणणे आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील शेतकरी सरकारच्या निर्णयाची वाट पाहत असून शासनाने वेळेवर मदतीचा हात दिला नाही तर आंदोलनाचा इशारा शेतकरी संघटनांकडून मिळतोय.
शेतकरी सगळ्या बाजूने कोलमडलेला, उद्ध्वस्त झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आज जेव्हा पाहणी केली तेव्हा शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं पाणी आणि जमिनीत साचलेलं पाणी हे सारखंच होतं, अशी परिस्थिती आहे. मायबाप सरकारला विनंती आहे की तातडीनं पंचनामे करा, शंभर टक्के नुकसान भरपाई द्या आणि शेतकऱ्यांच्या दुबार पेरणीची व्यवस्था करा, नाहीतर या शेतकऱ्यांची पावलं ही गळफास घ्यायच्या दिशेनं जातील. पण माझी शेतकऱ्यांना विनंती की हिंमत न हारता, आत्महत्या न करता आपण लढू, संघर्ष करू आणि या सरकारच्या मानगुटीवर बसून नुकसान भरपाई घेतल्याशिवाय थांबणार नाही या निर्धारानं आता आपण बाहेर पडू.